गोंडगाव येथे वैशालीताई याच्यातर्फे दिनदर्शिकेचे वाटप. पाचोरा येथील निर्मल सीडचे अध्यक्ष तथा स्वर्गीय आरो तात्या यांच्या कन्या वैशालीताई नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांच्यातर्फे गोंडगाव येथील नागरिकांना नववर्षाच्या दिनदर्शिकाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी वंदे मातरम प्रतिष्ठानचे विजय नथू साळुंखे व दत्तू श्रावण मांडोळे, ज्यांनी नुकताच मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधले आहे, तसेच गावातील संजय मांडोळे, विजय कोतकर, गोटू आणि दगा अण्णा यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.
आज तुम्ही एक शिवसेनेच्या नात्याने ताईच्या आदेशाने एक दिनदर्शिका वाटप करताय, काय उद्दिष्ट आहे आणि काय कसं काय?
सर्वांना जय महाराष्ट्र. आम्ही नव्यानेच आमचा प्रवेश झाला आहे शिवसेनेमध्ये मातोश्रीवर जाऊन आणि सर्वांना सोबत घेऊन चालणं हा माझा उद्दिष्ट आहे. आमचे बंधू विजयभाऊ साळुंके, आम्ही दोघंही जाऊन मातोश्रीवर हे बंधन बांधलेलं आहे की शिवबंधन, प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि ताईसाठी जेवढी ताकद लागेल तेवढी ताकद लावण्याचं आम्ही काम करतोय. आणि हा कॅलेंडर वाटण्याचा उद्दिष्ट फक्त एकच आहे, याच्यामध्ये ज्या घडामोडी आहेत आपल्या परिसरातल्या वगैरे या ताईंनी याच्यामध्ये केलेल्या आहेत आणि प्रत्येक घरापर्यंत कॅलेंडर पोहोचवण्याचं काम आम्ही करते, कार्यकर्ता म्हणून, सच्चा कार्यकर्ता म्हणून करतोय.
विजू दादा, तुम्ही अवघ्या काही दिवसापूर्वी प्रवेश केला शिवसेनेत, पण आज असं काहीतरी एक असं झालं की आपल्या ग्रामीण भागातला एक कार्यकर्ता, माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातला अजून ग्रामीण भागातला एकही कार्यकर्ता थेट मातोश्री गाठली आणि त्याने प्रवेश केला असं मला निदर्शन आले नाही. तुम्ही असं एका रात्रीत असं काय केलं की बुवा थेट मातोश्रीवर जाऊन प्रवेश घेतला?
जय महाराष्ट्र. अगोदर मी आज 2023चा शेवटचा दिवस आहे, तरी मी माझे सर्व शिवसैनिक बांधव आणि भडगाव पाचोरा मतदारसंघातील सर्व माता भगिनी, मतदार बंधू यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तदनंतर शिवसेना हा पक्ष असा आक्रमक आणि गोरगरीब जनतेसाठी लढणारा पक्ष आहे. त्या पक्षाला आत्तापर्यंत अनेक लोक, अनेक मातंबरांनी शब्दरूपी शिवसेना संपवू, शिवसेना असं करू, शिवसेनेचं तसं करू, परंतु एक स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा असा एक शब्द होता की आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भूमिकेवर ते ठाम राहिले. त्याचमुळे काही मराठी माणसाला मुंबई शहरात किंवा मुंबई येथे न्याय देण्याचा प्रयत्न शिवसेनेने नक्कीच केलेला आहे.
थेट मातोश्रीवर जाण्याचं कारण काय आणि असा योग कसा आला?
मातोश्रीवर जाण्याचा योग अशा पद्धतीने आला की वैशालीताई सूर्यवंशी आणि नरेंद्र सिंग सूर्यवंशी यांच्याकडून वेळोवेळी आमच्याशी चर्चा होत होती. कारण की मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता असल्यामुळे, संभाजी ब्रिगेड आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाची युती असल्यामुळे मी त्यांच्या संपर्कात होतो. पण त्यांनी वारंवार वारंवार सांगितलं की खऱ्या शिवसेनाची, खऱ्या शिवसैनिकाची कुठेतरी कोंडी होते आणि हा अन्याय, हा अत्याचार आपण सहन करू शकत नाही. आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांच्या विचाराने चालणारी आपली शिवसेना आहे. आपल्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे. इथे जर अशा पद्धतीने गलिच्छ राजकारण होत असेल तर आपण तळागाळातील सर्वसाधारण जनतेने जागे होणं हा खूप मोठा निर्णय वैशालीताई आणि नरेंद्र सिंग पावणे यांनी घेतला आणि त्यांच्या सोबत त्यांनी आम्हाला आग्रह केला की एक शिवबंधन बांधण्यासाठी. तो आमचा खरा उद्देश होता की चला मातोश्रीच काय, आम्हाला जरी तुम्ही गल्लीत आणि गावात शिवबंधन बांधलं असतं तरीही आम्ही प्रामाणिकपणे आणि निष्ठेने शिवसेनेसाठी काम करणार, हे आम्ही तुम्हाला गवाही देतो.
नवीन वर्षाच्या काय शुभेच्छा?
बघा, वर्ष येणार आहे, जाणार आहे, पण हे वर्ष खूप लाख मोलाचं आहे आणि आगळं वेगळं वर्ष आहे. कारण की 2024मध्ये आपल्या महाराष्ट्राच्या विलक्षण निवडणुका लागत आहेत आणि पुढचं वर्ष आपल्याला खरोखर आनंदी आणि लाभदायक कसं जाईल त्यासाठी आपल्याला योग्य निर्णय घेणं हा खूप मोठाचा विषय. त्या पद्धतीने वैशालीताई सूर्यवंशी आणि आमचा निष्ठावंत शिवसैनिक या नात्याने मी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक जय महाराष्ट्रमय शुभेच्छा देतो.